नमस्कार शेतकरी बंधू नो कृषीपूर्व यानलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार व बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलाकॉन प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आलेली साठ क्विंटलची किमानर भेट आहे सात हजार एकशे पन्नास रुपये दर भेटले आहे हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दरांध्र भेटले आहे सात हजार एकशे सत्याऐंशी रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे आवक आवकाली तीन हजार आठशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्व आदरांधर भेटले सात हजार तीस रुपये त्यानंतरची बाजा समजते किनवट अवकालेली पंचावन्न क्विंटलची किमान किमानद्र भेटला सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार रुपये आणि सर्व आदरांना भेटलाय सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाजारा समजते राळेगाव आवकाली तीन हजार क्विंटलची किमान दर भेटला आहे हजार रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व हजार अंदर भेटला सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समजते आहे समुद्रपूर आवकाला एक हजार एकोणतीस क्विंटलची किमानत्र भेटला आहे सात हजार रुपये कमाल कमालद्र भेटला सात हजार दोनशे रुपये आणि सर्व हजारंदर भेटला सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बादार समती आहे पार्शिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपला अवकाली नऊशे तेवीस क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल कमालद्र भेटलाय सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेट आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बादार समिती अकोला जात आहे लोकल आव्हा का दोन हजार एकशे सहासष्ट क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल कमालद्र भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये त्यानंतरची बाधा समित आहे अकोला बोरगाव जात आहे लोकल अवकाली एक हजार आठशे दहा क्विंटलची किमान दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाधा समते उमरे जात आहे लोकल अवकाली आठशे अठरा क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार नऊशे तीस रुपये कमाल दर भेटलाय सात हजार एकशे वीस रुपये आणि दर भेटलाय सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाला समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची कमानं भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची समिती वरोरा माळेली जात आहे लोकल आवक आलेली सहाशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल कमलर भेटला सात हजार एकशे एकावन्न रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार भाऊ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद